हॅलो, हाय, नमस्कार. मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला पाहिजे. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असं जावं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काही रेसिपीज वगैरे शेअर करणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. आणि मला meeshoवरून काही रिसीव्ह झालेलं आहे, खूप छान. पहिल्यांदाच meeshoवरून मला ब्रोच हे छान एकदम मस्त रिसीव्ह झालेले आहेत आणि खूप छान आपल्याला लग्नासाठी, पार्टीसाठी वगैरे जाताना काही वेगवेगळे हेअरस्टाईल, म्हणजे कसं आता टाईम वगैरे लागत नाही, तसे मी ब्रोच मागवलेले आहेत. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ कसा वाटतो हेही कमेंट्सद्वारे जरूर सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबा. तर आजच्या बघू शकता, बघा पहिल्यांदाच काहीतरी meeshoवरून मी खूपच मला आवडलेलं आहे. हे ब्रोच आहे, हेअरस्टाईलवाला आहे आणि एकदम छान आहे असं. हे बघू शकता, अशी क्लिप आहे याची. आणि हे बघा, हे आतमध्ये असं अंबाडा वगैरे घातला तरी याच्यामध्ये बसून जाईल आणि खूप छान आहे एकदम असं, म्हणजे मजबूत आहे असं. हे पण नाही आहे की लूज आहे वगैरे, अशी निघतील वगैरे, असं छान आहे, खूप छान आहे. मला खूप आवडलेलं आहे. तुम्हाला जर आवडलं तर नक्की लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा आणि मी तिथे लिंक घालीन. बघू शकता, खूप छान आहे. आणि आता मी दुसरं तुम्हाला दाखवते. मी दोन मागवलेली, तर हे दोन वेगवेगळे ह्याचे आहेत, प्राईजमध्ये वेगवेगळ्या. तर हेही खूप छान आहे असं, हे बघू शकता. तुम्हाला कसं वाटतं तर तेही सांगा मला. बघू शकता, जाळी आहे ह्याला. आणि हे बघा, हे असं जाळी पण टाईट नाही आहे, एकदम लूज आहे. आपण असे क्लिपा वगैरे हे करून आंबाड्याला टाईट करू शकतो. छान आहे, बघू शकता. नेहमी नेहमी आपल्याजवळ कधी गजरा वगैरे उपलब्ध असा गडबडीमध्ये नसतो, तर आपण हे यूज करू शकतो. छान आहे. तुम्हाला कसं वाटतं तेही सांगा मला कमेंट्सद्वारे. बघा, दोन्हीही छान आहेत, मला खूप आवडले. तुम्हाला कसे वाटतात ते बघा आणि तुमच्याकडे असतील पण, किंवा ज्यांच्याकडे नसतील तेही मागू शकता. तर meesho हा असा ऑनलाईन ॲप्स आहे की भारतातील लाखो करोडो लोक याच्यावरून शॉपिंग करतात. ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते. आणि जरी आपल्याला प्रोडक्ट्स नाही आवडले तर आपण ते 7 दिवसामध्ये रिटर्नही करू शकतो. असं काही नाही आहे की प्रोडक्ट्स आपण रिटर्न नाही करू शकत, लगेच ते रिटर्न होतं आणि meeshoवरून आपल्याला दुसरं काही मागवू शकतो. तर असे खूप ऑनलाईन ॲप्स आहेत, त्याच्यावरून आपल्याला भीती वाटते शॉपिंग करायला, पण असं काही नाही आहे. बहुतेक ॲप्स असे नसतात की चांगले असतात, त्याच्यावरून वस्तू खूप चांगल्या येतात. तर तुम्हीही मागवू शकता, लिंक जरूर चेक करा.
आता इथे थोडंसं मी बाहेर आलेले आहे, म्हाडाच्या बिल्डिंगमध्ये आले आहे. कोहिनूर मिल्स म्हाडाच्या लोकांना रूम कसे भेटलेले आहेत ते तुम्हाला दाखवते. तर माझी भाची राहते आहे इथे, तर मी तिच्या घरी गेलेली. तर बघू शकता खालून असं रात्रीची वेळ होती, एवढं काही क्लिअर दिसत नव्हतं, तरीही तुम्हाला व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. तर बघू शकता छान बिल्डिंग आहेत, खूप छान मस्त वाटतंय. हवाही खूप छान येते इथे आणि खूप सारे आता लोक आलेले आहेत राहायला. तर बघू शकता फ्लोअरवर आलेले आहे लिफ्टनी. तर इथे बघा आता रूमचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते, कसे रूम आहेत, काय आहेत, तुम्हाला कसे वाटत आहेत ते सांगा जरूर. तर बघू शकता आता मी बाहेरच उभा होती, मिस्टरांनी व्हिडिओ घेतलेला आहे. हा फ्लोअर आहे, फ्लोअरवरचा आहे हे आणि खूप छान मस्त आहे. आतमध्ये आता बघा एंट्री, हे आतमध्ये गेलं की हॉल आहे. छोटेसेच रूम आहेत पण खूप छान आहेत आणि एका फॅमिलीसाठी खूप छान आहेत आणि मस्त आहे. बघू शकता अचानक मी गेलेली, 8 वाजलेल्या रात्रीच्या. तर बघू शकता हे किचन आहे आणि छोटंसं किचन आहे पण एका फॅमिलीसाठी खूप छान आहे, मस्त आहे. आणि हे बेडरूम आहे, हे बेडरूम आहे, बघू शकता मस्त आहे. तुम्ही तर बघितलेच असतील बहुतेक रूम. आणि हे बघा ही बाहेर येताना अशी एंट्री आहे बेडरूममधून आणि हे हॉल आहे आणि हे डायरेक्ट असं बाहेर पडायला हे आहे. पुढे समोरच लिफ्ट आहेत. आता इथं घरी आली बघा, रविवारच होता. म्हटलं आता भाजी कोणती बनवावी, तर शेवगे शेंग्याची भाजी बनवली. तर तुमच्याशी व्हिडिओ शेअर करत आहे. तर बघू शकता एक कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये ऑइल प्रमाणात घातलेलं आहे आणि मी जे कसं करते तसं मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. तर एवढं काय मला जमत नाही, जसं येतं तसं मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटतंय ते जरूर सांगा. तेल गरम होऊन दिलं आणि जिरे टाकलेले आहेत, जिरे टाकायचे आहेत. तर छान लागते भाजी खूप, अशी डब्यालाही छान लागते द्यायला. कुणाला पातळ आवडते न्यायला तर कुणाला सुकी आवडते, तर कधी कधी पातळही द्यायची. तर आता लसूण घातलेला आहे, छान असं हलवून घ्यायचं आहे. जेवढं भाजीला आपण मसाला छान भाजतो तेवढी भाजीला छान चव येते. आणि लसूण किंवा कांदाही घालू शकता तुम्ही. तर मी लसूण घातलेला आहे. कांदा घातला की ग्रेव्ही थोडी घट्ट येते. तर आज मी म्हटलं लसूणच घातलेला आहे. आणि आता जिरे खोबरं थोडं वाटलेलं होतं ते घातलेलं आहे. आता बघू शकता कांदा टोमॅटोचाही मसाला मी काही केलेला होता काल, तो थोडासा घातलेला आहे त्याच्यामध्ये. तर डाळीतल्याही शेंगा तुरीच्या डाळीच्या भिजत घालून छान लागतात. तर आज म्हटलं थोडं का मसाला घालून कराव्यात. तर बघू शकता डाळीतल्या किंवा बटाटाही घालू शकतो यामध्ये. खूप काही वेगवेगळ्या पद्धतीने शेवग्याची शेंग करू शकतो. तर आज जशी केलेली आहे तशी शेअर केलेली आहे. आता टोमॅटो भाजून घ्यायचं, त्यामध्ये जिरा पावडर, धनिया पावडर ही घालायची आहे पाव पाव चमचा. तर माझा जो काळा मसाला आहे त्यामध्ये सर्व काही आहे. त्या मसाल्यामध्ये एकदमच बनवताना आम्ही घालतो त्याच्यामध्ये खोबरं वगैरे, तर तरीही थोडंसं चवीसाठी मी टाकलेलं आहे धनिया पावडर, जिरा पावडर वगैरे. तर बघू शकता पाव पाव चमचा टाकलेला आहे. थोडीशी हळदी पावडर, जिरा पावडर, गरम मसाला आणि धनिया पावडर. भाजीला थोडीशी छान चव वाढते. तर आता छान भाजून घ्यायचा आहे मसाला. मसाला जेवढा भाजणार तेवढे भाजीला छान चव येते. आणि पातळ भाज्याही खूप म्हणजे भाताबरोबर वगैरे रात्रीच्या बऱ्या पडतात करायला. तर छान मसाला टाकून घ्यायचा आहे काळा आता तिखट प्रमाणात. जास्त झणझणीत पाहिजे असेल तर जास्त टाकायचं आहे. इथं मुलं वगैरे खाणार होती म्हणून मी प्रमाणातच टाकलेलं आहे 1.5 चमचा. तर आता छान भाजून घ्यायचा आहे मसाला वगैरे, हलवून घ्यायचं आहे. छान लागतं खोबरं वगैरे टाकलं की वाटून. आणि आता शेंगा टाकून घ्यायच्या त्याच्यामध्ये. शेंगा पाण्यात टाकून ठेवल्या होत्या कापून. तर शेंगा कशा कापतात ते तुम्हाला माहितीच आहे. तर बघू शकता वरची साल काढून टाकायची आहे आणि जेवढ्या बारीक पाहिजे तेवढ्या साईजनुसार आपण कापून घ्यायच्या आहेत. आणि अशा मसाल्यामध्ये हलवून घ्यायच्या, त्याही थोड्या परतून घ्यायच्या 2 मिनटं. आणि जेवढं हवं तेवढं आपल्याला पातळ ग्रेव्ही करायची आहे. तर आता 2-3 वाट्या पाणी ओतणार आहे मी, कारण भाताबरोबर वगैरे बरोबर होऊन जाते, भाकरीबरोबर पण खूप स्वादिष्ट लागते ही भाजी. तर छान मस्त प्रमाणात आता उकळी मारली की मग परत आपल्याला शेंगदाण्याचं कूट थोडंसं टाकायचं आहे, किंवा तुम्ही कांदा टोमॅटोची ग्रेव्ही थोडी जास्त टाकली तरी शेंगदाण्याचं कूट टाकण्याची गरज नाही, पण तरी पण चवीला छान लागते शेंगदाण्याचं कूट टाकल्यावर. तर पाणी मी प्रमाणात ओतून नमक आणि शेंगदाण्याचं कूट थोडं घालत आहे. छान मस्त अशी भाजी लागते ही. तर शेवगे शेंगाची भाजी तुम्ही कशी करता तेही मला सांगा. आणि माझी भाजी अशी आहे बघा. आता उकळी येऊन द्यायची आहे फुल गॅस करून. आणि हे बघू शकता असं थोडी डाळ शिजलेली होती, वरणाला डाळ शिजवलेली होती डाळ करायला, तर त्याच्यातली डाळ थोडीशी अजून मी घातली, म्हणलं शिजलेलीच होती तर भिजत घालून पण ठेवून घालू शकतो, कारण भाजी शिजेपर्यंत डाळ शिजून जाते. तर माझी शिजलेली होती. आता नमक स्वादानुसार घातलेलं आहे मीठ. आणि कोथिंबीरही घातलेली आहे. बघू शकता खूप छान मस्त लागते भाजी. आणि आज तर खूपच छान झालेली, कारण मसाला वगैरे खूप असा प्रमाणात घातलेला होता, तर छान लागली भाजी. आणि आता उकळी येऊन द्यायची आहे. तुम्हाला जेवढा आटवायचं आहे तेवढा आटवून घ्यायचं आहे 5 ते 10 मिनटं. आणि हे बघा शेंगदाण्याचं कूट, भाजी खूपच छान मस्त झाली. शेंगदाण्याचं कूट, मसाला वगैरे अशी तुम्ही कशी करता तेही सांगा. आता 10-15 मिनटं शिजवून घ्यायचे आहे झाकून शेंगा शिजेपर्यंत. आणि छान मस्त झाली भाजी. तुम्ही कशी करता तेही मला सांगा आणि माझी कशी भाजी वाटली हे मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि अशाच छान छान रेसिपीज आणि माझे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की माझ्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर तुम्ही बनू शकता. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन नक्की दाबा. बेल आयकन दाबेल तर माझ्या नवनवीन व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन नक्की दिसेल. आणि बघू शकता छान असा तरीही आलेले आहे आणि खूप छान सुगंध सुटलेला आहे आणि शेंगाही शिजत आलेल्या आहेत. अजून 5 ते 10 मिनटं ठेवावेच लागतील, कारण थोडी भाजी अजून आटून द्यायला हवी. आणि खूप सर्वांना आवडलेली आहे. तुम्हाला कशी वाटली तेही सांगा. आणि आजच्या व्हिडिओला इथंच थांबवत आहे आणि भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. Bye bye.